नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मराठी मालिका विश्वातील आघाडीची अभिनेत्री, तर सिनेमा आणि नाटकातही तिने स्वतःची छाप सोडली. तेजश्रीने काही महिन्यांपूर्वी अचानक प्रेमाची गोष्ट या मालिकेतून एक्झिट घेतली. यामागचं कारण तिने अजून सांगितलं नाहीये, पण नुकतंच स्टार प्रवाह वाहिनीचे बिझनेस हेड सतीश राजवाडे यांनी तेजश्रीच्या मालिका सोडण्यावर भाष्य केलं आहे. सतीश यांनी नुकतीच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 ला हजेरी लावली होती. यावेळी त्यांनी एका मुलाखतीत तेजश्रीच्या एक्झिटबद्दल मोठा खुलासा केलेला आहे. त्यांनी तेजश्रीचं कौतुक केलं. ते म्हणाले, तेजश्री ही अप्रतिम कलाकार आहे आणि खूप जुनी मैत्रीण आहे. प्रत्येकाला स्वतःची काही कारणं असू शकतात आणि सगळे खूप प्रोफेशनल आहेत. पुढे कधी संधी मिळाली तर एकत्र काम करूच. तर तिच्या एक्झिटचं कारण विचारलं असता ते म्हणाले, माझ्याकडं तसं काही कारण नाहीये, त्यामुळे नेमकं काय घडलं हे मी उघड करू शकत नाही, त्यामुळे मला कळलं की तुम्हाला कळवेन, असं म्हणत त्यांनी तेजश्रीने मालिका का सोडली याचं कारण सांगितलं नाहीये. तेजश्रीच्या एक्झिटनंतर प्रेमाची गोष्ट मालिकेच्या TRPला उतरती कळा लागली आहे. सध्याच्या कथानकातील बदल बघून प्रेक्षक तेजश्रीला परत आणण्याची मागणी करत आहे. काही जण मालिका बंद करण्याची मागणीही करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट या मालिकेत तेजश्री प्रधानला पुन्हा पाहण्यासाठी इच्छित आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.